आज चालू असलेल्या अजितदादा केसरी या मैदानावर बकासूर आणि घोटचा छोटा सर्जा हे गट पास झालेले आहेत आणि सेमीसाठी पात्र झालेले आहेत. तर मित्रांनो, गट पास बकासूर झालेला आहे या मैदानावर आणि सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. सेमीला पाहूया बकासूर आणि सर्जा विजय होत आहेत किंवा नाही. आणि या मैदानावर तसे सर्वच टॉपचे बैल आलेले आहेत आणि खूपच अटीतटीच्या लढती आपणास शेवटपर्यंत पाहावयास मिळणार आहेत. कारण या मैदानावर सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या हे सुद्धा आहेत, मथुरसुद्धा आहे आणि सर्वच टॉपचे बैल या मैदानावर असल्यामुळे अतिशय अटीतटीच्या काट्याच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहेत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी नमस्कार.